तारीख 9 सप्टेंबर, 12 वफातचा दिवस होता. कानपूरच्या रावतपूर परिसरातील सय्यद नगरमध्ये रस्त्यावर दिवे लागले होते. फुलाच्या तोरणांनी गल्ली सजली होती. या सजावटीचा भाग म्हणून काही स्थानिक तरुणांनी एक मोठा बोर्ड उभारला होता आणि त्या बोर्डावर चमकदार अक्षरात I love Mohammad असा मजकूर छापण्यात आला होता. लोकांच्या नजरा त्या बोर्डावर वळल्या आणि काही हिंदू संघटना आक्रमक झाल्या, कारण हा बोर्ड ज्या ठिकाणी लावला गेला होता त्याच ठिकाणाहून रामनवमीची मिरवणूक काढली जाते. त्याच ठिकाणी I love Mohammad असा बोर्ड लावून एक तंबूही उभारला गेला होता. त्यामुळे हिंदू मुस्लिम वादाची ठिणगी या परिसरात पडली होती. ही एक नवीन परंपरा आहे. अशा प्रकारे धार्मिक बोर्ड लावणं म्हणजे भडकावणं आहे, असे आरोप हिंदू संघटनाकडून करण्यात येऊ लागले. काही मिनिटातच वातावरण तणावपूर्ण बनलं. पण नेमकं हे प्रकरण काय आहे आणि मुस्लिम समाजाकडून I love Mohammad असे स्टेटस का ठेवले जात आहेत, याची सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय Times Of Maharashtra. Kanpur जिल्ह्यातल्या रावतपूर परिसरात सय्यद नगरमध्ये 12 वफातच्या दिवशी म्हणजेच मोहम्मद पैगंबरच्या जन्मदिनानिमित्त सार्वजनिक मार्गावर I love Mohammad असा बोर्ड लावण्यात आला होता आणि हा बोर्ड रामनवमी मिरवणुकीच्या मार्गावर असलेल्या गेट जवळ सुद्धा लावण्यात आला होता आणि त्या शेजारी एक तंबू पण उभारण्यात आला होता. यामुळे हिंदू संघटनांनी मुस्लिम समाजाकडून लावण्यात आलेल्या या बोर्डवर आक्षेप घेतला. त्यांचं म्हणणं होतं की ही एक नवीन परंपरा निर्माण करण्याचा प्रयत्न आहे आणि यामुळे भविष्यात तणाव वाढू शकतो. मुस्लिम समाजाकडून भडकाऊ पाऊल टाकलं जात आहे असा आरोप सुद्धा या हिंदू संघटनांकडून केला जात होता. हा वाद एवढा चिघळला की या प्रकरणात पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र परिस्थिती तणावपूर्ण झाल्याने अखेरीस बोर्ड आणि तंबू हटवण्यात आलं. या घटनेमुळे तणाव वाढल्याने पोलीस आयुक्त पंकज शर्मा यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी 25 मुस्लिम तरुणांविरुद्ध तक्रार दाखल केली. या 25 मुस्लिम तरुणांवर सांप्रदायिक सलोखा बिघडवणे, बेकायदेशीर जमाव जमवणे आणि कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण करणे या कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणात AIMIM चे प्रमुख आणि खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी तीव्र प्रतिक्रिया देत नाराजी व्यक्त केली. ओवैसी यांनी म्हटले की I love Mohammad लिहिणे हा गुन्हा नाही, जर तो गुन्हा असेल तर याची शिक्षा स्वीकारण्यास ते तयार आहेत. या घटनेमुळे कानपूरमध्ये पुन्हा एकदा धार्मिक तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणे हे पोलिसांसमोर मोठी जबाबदारी बनली आहे. पोलीस आयुक्त दिनेश त्रिपाठी यांनी स्वतः घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. त्यांनी स्पष्ट केलं की सार्वजनिक मार्गावर कोणत्याही नव्या परंपरेस परवानगी दिली जाऊ शकत नाही. मुस्लिम धर्मगुरूंना बोलावून लोकांना समजवण्याचा प्रयत्न सुद्धा झाला, मात्र पोलिसांचा हा प्रयत्न सुरुवातीला निष्फळ ठरला. शेवटी कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी जबरदस्तीने बोर्ड आणि तंबू हटवला. कानपूर हे आधीपासूनच सांप्रदायिक दृष्ट्या संवेदनशील शहर मानलं जातं.
याआधी सुद्धा अनेकदा लहानशा कारणावरून मोठे वाद इथे निर्माण झाले आहेत. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने सार्वजनिक मार्गावर धार्मिक प्रतीके किंवा तंबू लावल्याने भविष्यात गंभीर परिणाम होऊ शकतात असे कारण देत वेळीच हस्तक्षेप करत बोर्ड आणि तंबू हटवला गेला. या घटनेबाबत स्थानिकांमध्ये सुद्धा दोन वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिसून आल्या आहेत. काहींना वाटतं की I love Mohammad लिहिण्यात काही चुकीचं नाही, कारण ते फक्त श्रद्धेचं प्रतीक आहे. तर दुसऱ्या बाजूला रामनवमी मिरवणूक मार्गावर तंबू लावणे हे उचकवण्याचे कृत्य असल्याचे सुद्धा मत व्यक्त केले जात आहेत. पण पोलिसांकडून करण्यात आलेल्या या कारवाईचा सखल मुस्लिम समाजाकडून I love Muhammad असे व्हॉट्सअप स्टेटस ठेवून निषेध केला जातोय. ओवैसी यांच्या प्रतिक्रियेनंतर हा विषय फक्त कानपूर पुरता मर्यादित न राहता देशभर या प्रकरणाची चर्चा होताना दिसत आहे आणि सगळीकडे मुस्लिम समाजाकडून I love Muhammad असा ट्रेंड चालवला जातोय. या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Times Of Maharashtra.